मित्रांनो, बाळाजी पंतांच्या पत्नीचे नाव राधाबाई. गणपतीपुळ्याच्या जवळ असणाऱ्या नेवरे गावातील दादाजी जोगदेव बर्वे या सावकारांची ही मुलगी होती. बाळाजी पंत व राधाबाईंना एकूण 4 अपत्य होती. सर्वात थोरले बाजीराव यांचे मूळ नाव बाळाजी पंतांनी आपल्या वडिलांची आठवण म्हणून विश्वनाथ ठेवले, पण सारेजण त्यांना बाजीराव किंवा विशेष करून घरातले लोक त्यांना राव म्हणत. बाजीराव हे नाव कसे पडले याबाबत अनेक आख्यायिका मिळतात. त्या दिवशी म्हणजे 18 ऑगस्ट 1700 साली बाळाजी विश्वनाथ शिवकालामध्ये बाजी नावाचे जितके पराक्रमी पुरुष होऊन गेले त्यांची बखर वाचत होते. इकडे पंतांची बखर वाचून पूर्ण झाली आणि लगेचच सुईणीने येऊन वार्ता दिली, पुत्र प्राप्त झाला. बाळाजी पंतांना हा योगायोग वेगळाच वाटला. बखर वाचून झाल्या झाल्या लगेचच जणू माझीही त्या बकरीमध्ये जागा आहे हे दाखवण्याकरताच पुत्र जन्माला आला असावा हा शुभ शकून समजून बाळाजी पंतांनी त्या मुलाचे नाव बाजीराव ठेवले. अर्थातच या गोष्टीला अस्सल कागदोपत्री पुरावा नाही. बाजीरावांच्या नंतर साधारणतः 3-1 वर्षांनी बाळाजी पंत व राधाबाईंना दुसरा मुलगा झाला. त्याचे नाव अंताजी ठेवण्यात आले. तो लहान म्हणून त्याला चिमणाजी म्हणायचे आणि हे चिमणाजी पुढे चिमाजी आप्पा झाले. रामापाठोपाठ लक्ष्मणाचा जन्म झाला. इसवी सन 1708 साली बाळाजी पंत व राधाबाईंना एक मुलगी झाली. तिचे नाव भिहूबाई असे ठेवण्यात आले. त्यांचे नाव जरी भिहू असले तरी त्या अत्यंत हुशार आणि कर्तबगार होत्या. भिहूताईनंतर सुमारे 6 वर्षानंतर बाळाजी पंतांना व राधाबाईंना आणखी एक मुलगीच झाली. हिचे नाव अनुबाई ठेवण्यात आले. म्हणजे बाळाजी पंतांच्या सर्वात थोरल्या मुलामध्ये आणि सर्वात धाकट्या मुलीमध्ये 14 वर्षांचे अंतर होते. बाळाजी पंतांना कर्ज देणाऱ्या सावकारांच्या मुलीशी, जिचे नाव लाडूबाई उर्फ काशीबाईशी बाजीरावांचे लग्न झाले. तर बारामतीकर नाईक जोशांच्या आबाजी नायकांशी बाळाजी विश्वनाथांनी आपल्या मुलीचे म्हणजेच भिऊबाईचे लग्न लावून दिले. चिमाजी आप्पांचा विवाह 1716 साली विसाजी कृष्ण पेठे यांची कन्या रखमाबाई हिच्याशी करण्यात आला. अनुबाईंचा विवाह इचलकरंजीकर नारो महादेव घोरपडे यांचा पुत्र व्यंकटराव यांच्याशी करण्यात आला. व्यंकटरावांचे वडील नारोपंत हे संताजी घोरपडे यांच्या फौजेमध्ये होते. संताजी घोरपडे हे त्यांना आपल्या पुत्राप्रमाणे मानत, म्हणून त्यांच्यावरच्या प्रेमापोटी नारोपंतांनी आपले आडनाव घोरपडे म्हणून स्वीकारले. त्यांचे मूळ आडनाव जोशी होते. अशा आपल्या चारही मुलांसह बाळाजी विश्वनाथ पेशवे राधाबाईंसह सासवडला राहत होते. सासवडच्या या वाड्याला पेशवेवाडा किंवा काळावाडा असे म्हटले जात होते. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवनवीन माहितीसह पुढच्या रिअल प्राईम व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला चॅनल रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.